मागच्या राज्य सरकारने शिक्षक भरतीसाठी काढलेला एक महत्त्वाचा GR या राज्य सरकारने आठ दिवसांपूर्वी रद्द केला. हा निर्णय रद्द झाल्यानंतर या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात आले. मात्र काही शिक्षकांकडून या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त होत आहे. त्यामुळे सदरचा निर्णय योग्य की अयोग्य याबाबत पुन्हा एकदा चर्चा व्हायला लागली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शासनाने कंत्राटी शिक्षक भरती बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फटका जिल्ह्यातील चारशे पंच्याण्णव स्थानिक उमेदवारांना बसला आहे. त्यांना आता घरचा रस्ता पकडावा लागणार आहे. या निर्णयाविरोधात उमेदवार आक्रमक झाले असून रविवारी सर्व उमेदवारांनी एकत्र येत निर्णयाचा निषेध व्यक्त केला आहे. शासनाने निर्णयाचा पुनर्विचार करून निर्णय अबाधित ठेवावा अशी मागणीही केली आहे. राज्य शासनाने तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत एक कंत्राटी शिक्षक देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जिल्ह्यात चारशे पंच्याण्णव स्थानिक बी एड डी एड बेरोजगारांना रोजगार मिळाला. त्यांची कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात आले. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हा रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. शेवटी दहा फेब्रुवारी रोजी कंत्राटी शिक्षक भरती बंद करण्याचा निर्णय घेतला गेला. तसा GR शासनाकडून काढण्यात आला. या निर्णयाचा सर्वात मोठा फटका रत्नागिरी जिल्ह्याला बसला आहे. चारशे पंच्याण्णव शाळांमध्ये आता गैरसोय होणार आहे. मुळात रत्नागिरी जिल्हा भरतीचे केंद्र बनले आहे. आंतरजिल्हा बदलीने शेकडो शिक्षक परजिल्ह्यात जात आहेत आणि यामुळे रिक्त पदांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या जिल्ह्यात दीड हजारापेक्षा जास्त शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्यात आता कंत्राटी भरतीचा GR रद्द केल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. दरम्यान शासनाच्या या निर्णयाविरोधात रविवारी या कंत्राटी भरतीतील उमेदवारांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. याबाबत तीव्र आंदोलन छेडण्याचा एकमुखी निर्णय झाला. ही बैठक कुवारबाव येथे पार पडली. या बैठकीत शासनाने या निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि कंत्राटी शिक्षक भरती सुरू ठेवावी अशा मागणीचे निवेदन स्थानिक आमदार व शासनाकडे देण्यात येणार आहे.